घरी कोणीतरी पाहुणे येणार आहेत आणि काय जेवण करावं सुचत नसेल तर काय करायचं, झटपट असा बेत बनवू शकता. तर माझ्याकडे ना हे लाल चणे भिजवलेले होते किंवा तुमच्याकडे जे कडधान्य भिजवलेलं असेल त्याची तुम्ही भाजी बनवू शकता. तर हे चणे मी मोठ्या कुकरमध्ये घेते आणि याला आपण शिजवून घेणार आहोत. जर डायरेक्ट भाजी तुम्ही शिजत घातलात ना बन फोडणीला देऊन तर चणे शिजत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे आधी चणे शिजवून घ्यायचे. तर गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दीड कप दीड ग्लास एवढं मी पाणी घालते आणि ह्याला कमीत कमी सात आठ शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे चणे चांगले शिजतात. चणे शिजत आहेत तोपर्यंत काय मी दुसऱ्या कुकरवरतीही गॅसवरती कुकरमध्ये डाळ आणि भात ठेवलेला आहे शिजत. तोपर्यंत आपण वाटप बनवून घेऊया. आता मी तव्यावरती थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, साधारण पाव कप एवढं सुक्या खोबऱ्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. हलका म गॅस ना आपण मध्यमवरती ठेवायचं आणि सतत मिक्स करत हे खोबरं परतून घ्यायचं आहे, कारण सुकं खोबरं आहे ना ते पटकन करपतं, त्यामुळे गॅस मिडियमवरती ठेवून या सुकं खोबरं थोडंसं लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. असं हे जे वाटण असतं ना ते जास्त प्रमाणात तुम्ही बनवून महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. त्याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे जी तुम्ही बघू शकता. आता हे खोबरं आपलं चांगलं भाजलं गेल्यानंतर काढून घेऊया आणि त्याच तव्यावरती आपण एक छोटा चमचा तेल घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं का ना यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर दोन मध्यम आकाराचे छोटे कांदे मी घेतलेले आहेत, लांबट असे कापून घेतलेले आहेत. कांदा थोडासा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. आधी मीडियम गॅसवरतीच कांदा भाजून घेणार आहोत. असं वाटण करून भाजी बनवलात ना तर नॉनव्हेज फेल होईल एवढी जबरदस्त ही भाजी लागते. तर एकदा या पद्धतीने तुम्ही माझ्या रेसिपी ब बनवून बघा, खूपच आवडते तुम्हाला. यामध्येच कांद्यामध्येच आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. सोबत एक अर्धा इंच आल्याचे तुकडे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. म्हणजे काय होतं वाटायला सोपं पडतं बारीक चि तुकडे करून घेतल्यामुळे. तर छोटे छोटे मी तुकडे इथे करून घेतले आहेत आणि कांद्याबरोबर आपण हेही भाजून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला वेगळी अशी आलं लसूण पेस्ट घालण्याची गरज पडत नाही, एकसाथ सगळं काम होऊन जातं. थोडीशी कोथिंबीरचे देठ माझ्याकडे होते ते मी इथे तोडून घालते, यामुळे ना भाजीला चव खूप छान लागते. असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल. कधी काय होतं आपण जेव्हा कोथिंबीर साफ करतो मग ते देठ टाकून देतो, त्यापेक्षा न टाकता असे साईडला ठेवून द्यायचे आणि भाजीमध्ये कुठल्या घातलात ना भाजीला चव खूप छान येते. आता हे स कांदाही आपला भाजून झालेला आहे, थंड करून आपण वाटून घेणार आहोत. तर वाटण थंड होतं तोपर्यंत मी बघा हे ना आंबे घेतलेले आहेत. आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. मार्केटमध्ये आता खूप स्वस्त आंबे भेटत आहेत, त्यामुळे मी इथे आंब्याचा रस बनवणार आहे. म्हणजे काय होतं आपली जे थाली आपण बनवणार पाहुण्यांसाठी तीही दिसायला खूप सुंदर दिसते. तर हे केसर आंबे मी घेतलेले आहेत.
आंब्यांचा कलर बघू शकता, खूप मस्त कलर आहे. आता तुम्ही याचा ना पल्प पूर्ण काढून घेणार आहोत, तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं पडतं त्या पद्धतीने काढून घेऊ शकता. या पद्धतीने छोटे छोटे पीसेस करूनही काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट ना आपण साल अशी बाजूला काढूनही काढून घेऊ शकतो. जसं तुम्हाला सोपं पडतं त्या पद्धतीने तुम्ही याची पिसा जो गर आहे आंब्याचा काढून घ्यायचा आहे. तर दोन्ही पद्धती मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर या पद पटकन आपण ही आंब्याचा पल्प काढून घेऊया. तर बघू शकता या पद्धतीने ही पटकन आंब्याचा हा पल्प काढून घेता येतो. तर आता सर्व तिन्ही आंबे कापून मी मिक्सर जारमध्ये घातलेले आहेत. यामध्ये काहीही साखर वगैरे न घालता आपण हे वाटून घेतलेलं एकदम मस्त आंब्याचा रस घट्ट असा तयार झालेला आहे. काहीही घातलेला नॅचरल कलर आहे, गोडवाही नॅचरल आहे. फ्रीजमध्ये थंड करत ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया पुरीसाठी. तर मोठ्या भांड्यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या पुऱ्या बनवायच्या त्याप्रमाणे पुऱ्या पीठ घ्या आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून आपण याचं घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. आणि हे पीठ आपल्याला मुरत ठेवायचं आहे. तर बाकीचंही जोपर्यंत कुकर आपला होतं आहे तोपर्यंत हेही काम होऊन जातं. तर डाळ भाताचा कुकरही आपण लावलेला आहे, तोही होईल. आणि आपलं पुऱ्यांना आपल्याला पीठ थोडं मळून ठेवलं ना जास्त वेळ म्हणजे दहा मिनटं वगैरे, तर पुऱ्यांना चांगल्या टम्म अशा फुगतात आणि चवीलाही छान लागतात. त्यामुळे मी हे पीठ आधी मळून ठेवून देते साईडला. शकता असं घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल लावून आपण हे पीठ परत मळून घेऊया. तेल लावून मळलं की काय होतं, आपण जेव्हा लाटतो वगैरे ते हाताला चिकटत नाही. त्यामुळे पिठाला थोडंसं तेल लावून मुरत ठेवायचं, लक्षात ठेवा. जेवढा वेळ तुम्ही जास्त मुरत ठेवणार ना तेवढ्या पुऱ्या तुमच्या सॉफ्ट आणि मस्त अशा फुगलेल्या होतात टम्म. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, याला साईडला करून आपण दहा मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत पुढे काय करायचं आहे ते पाहूया. तर पीठ आपलं मुरतं आहे तोपर्यंत काय करूया, आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. चणे चांगले शिजलेले आहेत. कढईमध्ये मी तेल घेतलं होतं, त्यामध्ये एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं जसं चटकेल तसं यामध्ये घालूया थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी असं बारीक चिरून घेतलेला आहे तो घालते. किंवा आपण जे वाटण करून घेतलं होतं ना त्यामध्येही तुम्ही हा कान टोमॅटो घालून वाटलात तरी चालेल. थंड झाल्यानंतर टोमॅटो घालायचा आणि वाटणाबरोबरच वाटून घ्यायचं, असंही तुम्ही करू शकता. आता टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
तर मी थोडंसंच पाणी घालून वाटून घेतलं होतं, त्यामुळे जास्त घट्ट असं वाटलं गेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही. आणि असं बिना पाण्याचं हे वाटण कसं वाटायचं त्याची ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर हे वाटण घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आता ना आपल्याला गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे, नाही ते वाटण वगैरे आहे ते करपू शकतं. आणि यामध्ये घालूया काही मसाले. तर पाव चमचा एवढी हळद घालते, एक अर्धा चमचा मी रेग्युलर ला मालवणी मसाला घालते किंवा रेग्युलर जर लाल मिरची पावडर असेल ती तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे कलर खूप छान येतो. अर्धा चमचा इथे धने पावडर घालते, अर्धा चमचा जिरं पावडर घालायची आहे. धने जिरे पावडर नसेल तर मग नाही घातलं तरी चालेल, पण असं केल्याने भाजीला चव छान लागते. आता लाल मिरची पावडर मी इथे अर्धा चमचा घातला आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हा मसाला ना खूप तिखट आहे, त्यामुळे मी अर्धा चमचाच घातलेला आहे. आता हे मसाले चांगले मिक्स करून घेतलेले आहे. सुगंध एवढं सुंदर सुटलेला आहे आणि कलरही बघू शकता खूप छान आलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घातले ना भाजीला कलर खूप छान येतो. तर मसाले थोडा वेळ परतले गेल्यानंतर आपण जे चणे शिजवून ठेवले होते ते सर्व घालायचे आहेत, पाण्यासहित घालायचे आहेत. पाण्याला पाण्यामध्ये सगळ्या चण्याचा फ्लेवर उतरलेला आहे, त्यामुळे चण्यासहित पाण्यासहित घातलेले आहेत. चणे बघू शकता सात शिट्या मी काढल्या होत्या, मस्त सॉफ्ट चणे झालेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही जी ग्रेव्ही आहे घट्टसर झालेली आहे, थोडीशी आपण पुरीबरोबर खाण्यासाठी थोडीशी रसरशीत ग्रेव्ही असेल तर छान लागते, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी घालणार आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला ना शेवटीच घाला, म्हणजे काय होतं त्याच गरम मसाल्याचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित उतरतो. थोडंसं घातलेलं आहे पाणी, कारण आता मसाले वगैरे घातले त्याचा फ्ले चव जी आहे चण्यामध्ये उतरली पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला हे पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी घालून थोडं पाणी घालायचं आणि चवीनुसार आता मीठ घालून आपण परत मिक्स करून ही भाजी शिजत ठेवूया. जास्त नाही, पाच मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घेऊया, म्हणजे सर्व मसाले वगैरे व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होतील आणि आपल्या भाजीची चव छान लागेल. थोडीशी घालूया कोथिंबीर, परत मिक्स करून घेते आणि याला कवर करून आता पाच मिनटं आपण भाजी शिजवून घेऊया. तोपर्यंत ना भाजी शिजते तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती वरणही फोडणीला घालून घेते, म्हणजे आपलं जेवण पटकन तयार होईल. किती झटपट बघितलात ना तुम्ही बनवू शकता या पद्धतीने जेवण, तर एकदा नक्की बनवून बघा. भाजी ही आपली तयार झालेली आहे.
तर गरमागरम आपली अशी मस्त रसरशीत चण्याची भाजी झालेली आहे तयार. या पद्धतीने तुम्ही चवळी, छोले, जी भाजी कडधान्य असेल ते कडधान्याची तुम्ही भाजी बनवू शकता. आता भाजी आपली तयार आहे, आमटीही मी ब वरणही बनवून घेतलेलं आहे. आता पुऱ्यांसाठी पटापट आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर पिठाला मोठा गोळा घेतलेला, त्याला सुक्खं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मोठी पु जी पोळी लाटून घेते म्हणजे काय होतं पटापट होतात. आता तुम्हाला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या असेल तरीही लाटू शकता, पण या पद्धतीने काम पटापट कसं करता येईल ते मी तुम्हाला सांगते. त्यामुळे मी एकदम मोठी अशी पोळी पटकन लाटून होतं. थोडं सुकं पीठ लावलात ना की मोठी पोळी बघी बघू शकता की ती पटकन लाटली गेली. आणि थोडीशी अशी जाडसरच लाटायची म्हणजे पुऱ्या छान फुगून येतात. पातळ लाटलात ना तर पुऱ्या कडक होतात आणि छान फुलतही नाहीत. तर आता बघा या पद्धतीने पटापट पुऱ्या कट होतात. धारवाली वाटी घेतलात ना तर पुऱ्या एका वेळेस पाच सहा पुऱ्या होऊन जातात. तर ह्या पुऱ्या आता मी बनवून घेतलेल्या आहेत थोड्याशा आणि तेलही चांगलं गरम झालेलं आहे. गरम करत ठेवलं होतं. गरम गरम तेलामध्ये अशा पुऱ्या आपण तळून घेऊया. एका साईडने आधी ना चांगला कलर येऊ देत, तळू देत, व्यवस्थित पुऱ्या फुलू देत, नंतर पलटून दुसऱ्या साईडला तळायच्या. कारण सतत तुम्ही अलटत पलटत राहिलात ना तर पुऱ्या व्यवस्थित फुलत नाहीत. त्यामुळे जोपर्यंत पुऱ्या फुलून आपोआप वरती येत नाही तोपर्यंत त्यांना अजिबात टच करायचं नाही. तर बघू शकता पुऱ्या आपोआप फुलून वरती येत आहेत आणि त्यानंतरच आपण ह्या पलटून दुसऱ्या साईडने तळून घ्यायच्या असं. तर टम्म फुगलेले आहेत त्यामुळे पटकन पुरी पलटली गेली. तर आधी चांगला असा गोल्डन कलर येऊ द्या. बघू शकता आता ना आपण बघूया आपण पुरी तळली गेली की नाही. तर बघा कलर किती मस्त आलेला. असा कलर आला ना म्हणजे पुरी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते, कच्ची राहत नाही. आणि मीडियम गॅसवरतीच पुरी तळून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मस्त कलर आलेला आहे, दोन्ही साईडनी पुरी तळली गेलेली आहे. आता आपलंच बाकीच्याही पुऱ्या मी तळून घेते. आणि असं नाही दोन तीन पुऱ्या तुम्ही एकसाथ टाकू शकता, पटापट तळल्या जातात. किंवा सिंगल असेल तुम्हाला तळायची असेल तळी तळू शकता, पण एकसाथ जास्त दोन तीन तळल्या ना की पटापट तळल्या जातात पुऱ्या आणि कामही सोपं होतं. तर मग मस्त अशी टम्म फुगलेली आपली पुरी झालेली आहे, किती छान दिसते बघा, कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि आपली ही थाली वाढून आपण तयार करू शकतो. पाहुणे आले की पटकन जेवण आपलं तयार होतं. तर आपली ही गरमागरम चमचमीत अशी थाली तयार झालेली आहे पाहुण्यांच्या स्वागतासाठी. सोबतने पापड तळलेले आहेत, वरण भात, पुरी, आमरस, भाजी. तर बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. साध्या सोप्या पद्धतीने आपण आता आम थाली बनवलेली आहे. आमरसचा सीझन नसेल तर या प याऐवजी तुम्ही खीर बनवू शकता, झटपट खीरही होते. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत.